नमस्कार मित्रांनो, mitanshu आज काहीतरी मेनू बनवणार आहे, तो तुम्ही पूर्ण बघा. कशाचा कोणता मेनू बनवणार आहे भाऊ आज?
मी
त्याने पूर्ण हातामध्ये चम्मच वगैरे घेतलेले आहेत आणि आता तो काहीतरी नवीन मेनू बनवणार आहे. तो मेनू काय बनवतो ते तुम्ही बघा, आपण त्यालाच विचारू काय बनवणार आहे भाऊ तू आज?
मी ना
हां,
मी मोदक बनवणार.
मोदक बनवणार आहे. बरं, आपण आता त्याची रेसिपी बघून घेऊ, तो कसा बनवतोय. पूर्ण पूर्ण रेसिपी सांगायची हां, कसं बनवायचा काय बनवायचा. बघा तुम्ही आता तो व्यवस्थित बनवणार आहे. बापरे, बघा आता मोदक बनवायची रेसिपी बघा. बापरे, कढई कढई कुकर बघा. हे काय केलं तू आता? बघा कसा स्वयंपाक चालला बघा. हे काय केलं तू आता?
ते ना मी भाजी बनवतोय तिची.
कशाची भाजी बनवतोय?
फणसीची भाजी, फणसीची भाजी, वांग्याची भाजी,
कशाची कशाची भाजी? वांग्याची भाजी बनवणार आहे. बरं, हे काय मग कढाईमध्ये टाकलंय, हे काय आहे?
एक वांग्याची भाजी.
आणि कुकरमध्ये काय लावलंय?
हे लावलं, हे तेच आहे.
बघ, दाखव बरं मला. शिट्टी झाली का?
झाली नाही, नाही झाली.
झाली नाही? बापरे,
थांबा 2 मिनिटं.
कुठं चालला? काहीतरी घ्यायला चाललंय आता, काहीतरी राहून गेलेलं आहे. बघूया आपण काय आणतो तो आता नवीन. काय आणलं भाऊ?
हे आणलं ते भाजी चालायला.
कशाला? भाजी चाळायला?
हो,
भाजी कशाने चाळतो तू?
येत नाही.
आणि ही डिश कशासाठी आणली?
हे ना भाजी.
भाजी झाकायला? हा, झाक मग चल. आणि तू तर मोदक बनवणार होता ना,
आणि मी मोदक भाता बनवतो. मी वरण भात झाला का मग मी मोदक बनवतो.
मग मोदक बनवणार आहे वरण भात झाल्यावर.
हा, झाली.
परत लाव, झाकण लाव.
आई शिजली.
शिजलं का?
हा,
दाखव बरं, शिजलं का नाही मला.
शिजलं.
शिजलं? बघूया आपण काय आहे त्याच्यामध्ये. बघा, हे अशा खेळण्या आणायच्या आणि त्याच्या कुकरमध्ये शिट्ट्या करायच्या. हा आमचा खेळ. कशाची भाजी बनली आता?
ही ना मी आता मोदकची भाजी बनवते.
मोदकची भाजी. मोदकची भाजी नाही बनवत तू. आजीसोबत मोदक बनवले ना?
हा.
बापरे, झाकण ठेव आता. हे काय करतोय?
भाकर.
भाकर करतो. बापरे, भाकर कढईमध्ये टाकता का?
हा,
कढईमध्ये टाकता भाकर?
तवामध्ये टाकता.
तव्यामध्ये टाकता ना?
हा,
मग कढईमध्ये काय होतं?
कधीमध्ये वांग्याची भाजी करते.
मग तू आता कुठे चालला?
मी आता ते इथं बघेल.
तवा घ्यायला?
हा,
बघा तो आता तवा घ्यायला गेलाय. पूर्ण स्वयंपाक इथंच करणार आहे तो आता. बघूया. हा बघा तवा घेऊन आला तो आता. या भाजीवर झाकण ठेवून दे तोपर्यंत.
कोणत्या भाजीवर?
या भाजीवर.
आई, ते मला हे भाकर करायची.
भाजीवर झाकण ठेव ना मग. भाजीवर झाकण ठेव. बघा कशा भाकरी करतो बघा तो. कन्फ्युजन झालंय भाकर कुठे टाकायची. छान. चला, अशा प्रकारे आमचा रोजचा हा उद्योग असतो.
कशामध्ये?
भांडे काढायचे आणि त्याच्यामध्ये खेळण्या टाकून कशाची तरी भाजी बनवायची.
म्हणजे मध्ये काय बनवणार?